नमस्कार. आज मौजे कोरेगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा आणि या महाराष्ट्रातल्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले प्रसिद्ध झेंडापंच म्हणून ज्यांची ख्याती आहे ते आदरणीय झेंडापंच राजेंद्र बापू धनवडे यांच्या घरी सादर होत असलेला साजरा होत असलेला महाराष्ट्रीयन बेंदूर आणि या बेंदूरसाठी ज्या बैलानं अखंड महाराष्ट्र म्हणण्यापेक्षा ज्यानं अखंड चौदा देशामध्ये या बैलगाडी शर्यत क्षेत्राची परंपरा पोहोचवली आणि आपल्या वेगाच्या जोरावर आपलं, आपल्या मालकाचं तसेच आपल्या गावचं नाव खरोखर चौदा देशामध्ये नेलं, असा नवम हिंद केसरी म्हणून ज्या बैलाची या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ख्याती आहे असा सप्त हिंद केसरी, नवम हिंद केसरी बकासूर आज या कोरेगाव नगरीमध्ये उपस्थित झालेला आहे. आणि आज बापूंच्या घरी बापूंचा शंकर बैल पळतोय, त्याचबरोबर रायफल पळतोय आणि सुंदर पळतोय आणि त्याच्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं आकर्षण असणार आहे हा बकासूर, कारण त्यांच्या भागामध्ये पोळा साजरा होतो, पण आमच्या सातारा भागामध्ये महाराष्ट्रीयन बेंदूर साजरा केला जातो आणि या बेंदुराचं प्रमुख आकर्षण आज बकासूर आज या ठिकाणी उपस्थित झाला. त्याबद्दल मामा असतील, मोहिल शेठ असतील, वैभव ड्रायव्हर असतील किंवा बकासूरचे सगळे जे कोणी हितचिंतक आहेत त्या सर्वांचं या ठिकाणी मी कोरेगाव तालुक्याच्या वतीनं त्यांचं प्रथम आभार मानतो आणि मी त्यांना विनंती करतो, आज आमच्या इकडला होत असलेला महाराष्ट्रीयन बेंदूर ज्या पद्धतीनं आपल्या भागात पोळा होतो त्या पद्धतीनं आमच्या भागात बेंदूर होतो, त्याबद्दल तुम्ही आलात त्याबद्दल अभिनंदन, आभार. तुम्हाला मी विनंती करतो की आज तुम्हाला या भागात येऊन कसं वाटतंय?
प्रथम सर्व बैलगाडा प्रेमी आणि बैलगाडा मालक यांना बेंदूर सणाच्या हार्दिक शुभेच्छा. आज या भागात येऊन असं म्हणजे बापूंचं म्हणजे बापूंच्या घरी दो बेंदूर साजरा केला जातो. बापूंची दोन तीन बैलं पळतात. पहिला बैल पळायचा सर्जा, तेव्हापासून बापूंची आणि आमची ओळख झाली. आज बापूंनी आग्रह एकच शब्द टाकला की आमच्याकडे बैल पोळा असतो भाद्रपदातला, इथला बेंदूर असतो. बापूंनी एक शब्द टाकला की बैल आणायला लागतोय. आज जसं त्या बैलाचं यशामागं थोडंफार बापूंचं पण यश आहे, कारण एवढ्या दहा गाड्यांमध्ये लक्ष राहत नसतं आणि तिथून कुठंतरी गुलालाचा एक भाग म्हणलं तरी बापू आहे त्यात, आणि बापूंचा शब्द आपण खाली नाही पडून देणार. आणि बेंदूर सण आम्हाला म्हणजे आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना हा सण म्हणजे एखाद्या दिवाळीसारखा कमी नाही आहे, त्याच्यामुळं आपण बैल घेऊन इथं आलो आहे. आनंद आहे आम्हाला.
बेंदूर हा एवढा मोठा सण आहे, ज्या पद्धतीनं आता वैभव ड्रायव्हरनी सांगितलं की ही दिवाळीच आहे शेतकऱ्याची. रणजित सर महाराष्ट्राच्या समालोचक संघटनेचे उपाध्यक्ष या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. मी तुम्हाला विनंती करतो की तुमच्या भागात सांगलीत बेंदूरच होतो ना, म्हणजे हे पण म्हणजे आमच्या भागात बेंदूरच तयार होतो, परंतु आज ते पुण्याहून इथं आलेले आहेत, तुम्हाला काय वाटतंय?
आनंद आहे. बापूने आम्हाला निमंत्रित केलं, आम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित झालो. आमचा बैल पोळा मतलब बेंदूर न साजरा करता आम्ही इथं आलो आहे, ते आम्हाला असं नाही का <laughs> बेंदूर साजरा करायला इथं आलो आहे.
त्यांचा साजरा करायचा बेंदूर.
आनंद आहे. सर्व शेतकऱ्यांना, बांधवांना, बैलगाडी मालक, चालक, शौकीनांना सगळ्यांना प्रथमतः बेंदराच्या हार्दिक शुभेच्छा. बापू, तुम्ही आम्हाला आमंत्रित केलं त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
महाराष्ट्राची बैलगाडी शर्यत म्हणलं की झेंडा पंच आणि समालोचक हे एक वेगळं नातं आहे. पण बापूंनी या महाराष्ट्रातील बैलगाडी शर्यतीला एक आगळं आणि वेगळं वळण दिलं खाली बाजू, म्हणजे ज्या ठिकाणी गाड्या सुटतात तिथं. आणि बापूंच्या विनंतीला देऊन आज मोहिल सेठ आपण आपला बकासूर घेऊन या ठिकाणी आलेला आहात, त्याबद्दल मी तुमचं प्रथमतः स्वागत करतो, तुम्हाला बेंदूर सणाच्या शुभेच्छा देतो आणि तुम्हाला विनंती करतो की तुम्ही आमच्याशी काही हितगुज करावं.
बेंदूर सणाच्या सर्व बैलगाडा मालक, बकासूर प्रेमी आणि महाराष्ट्राला हार्दिक शुभेच्छा.
तसं म्हणायला गेलं तर खरंच आमच्या कोरेगाव तालुक्याचं भाग्य आहे, कारण याची कीर्ती तुम्ही सगळे बघतायच, ऑनलाईन बघताय, शर्यतीत बघताय, कारण बैलगाडी क्षेत्रातला देव आहे. सलग दोन दिवस पेडगावचं जे मैदान झालं, लोकांच्या हृदयातलं हिंद केसरी, त्यामध्ये प्रथम क्रमांक करणारा हा बैल आहे. अगोदर बैलं पळत होती, लगातार पळत होती, परंतु आत्ताच्या काळामध्ये आज जर एक नंबर केला तर उद्या नंबर करेल गॅरंटी नव्हती. पण आज त्या बकासूरनं दाखवून दिलं पेडगावच्या मैदानात. आदल्या दिवशी एका बैलाबरोबर एक नंबर केला, दुसऱ्या दिवशी आदतबरोबर एक नंबर केला आणि खरोखर हा देव माणूस. बापूंनी विनंती केली समस्त कोरेगाववासियांच्या वतीनं, बैलगाडी मालकांच्या वतीनं, आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाला. बापूंनाही धन्यवाद. मी बापूंना विनंती करतो, बापू असं तुम्ही काय सांगितलं की तुम्हाला यावं लागतं इथं?
माझ्या मुलांच्या दोघांची इच्छा होती की आपल्याला घरी बकासूर आपल्याला बेंद्राला यावा, म्हणून मी त्यांना एकच फोन केला की बाबा आज बेंदूर सण आहे, कोरेगावात भव्य मिरवणूक काढणार आहे मी, तुम्ही या. मा- माझा मान देऊन सगळी उपस्थित राहिले, त्याबद्दल सगळ्या सगळ्यांना धन्यवाद.
बापू, आपलं घर पण होतंय आणि मला वाटतं घराचं काम चालू असतानाच बकासूरचं पाय लागलं.
नंदीचा पाय लागला.
हां, ह्याचं पाय लागणं म्हणजे लय मोठं भाग्य आहे ह्या वास्तूचं पण, वास्तूत राहणाऱ्या लोकांचं पण. कारण नंदी हा काय आहे हे बैलगाडी क्षेत्रातल्या सगळ्यांना माहीत आहे, म्हणजे सगळ्यांचेच असू द्यात. आणि त्यात हा बकासूर आज या ठिकाणी उपस्थित झाला, त्यांचं समस्त सुसगाववासियांचं, आमचे रणजित सर इथे उपस्थित झाले, त्याचबरोबर बापूंच्या विनंतीला देऊन जेवढे कोणी महाराष्ट्रातून या ठिकाणी आलेले आहेत त्या सर्वांचा आभार मानतो. आणि विशेषतः सप्ततारा, त्यांना एक प्रश्न आहे मला वाटतं यूट्यूबच्या माध्यमातून, ते सप्तताराचे जे कोण आहेत ते या इथं.
सर नमस्कार. मी Saptatara न्यूजचा कविराज पंडित प्रतिनिधी. मला आपणाला एकच प्रश्न फक्त विचारायचा आहे की आपला यंदा नवीन अ, पायरा केला बैलाचा मथुर बरोबर, त्या पायऱ्याबद्दल आपलं मत काय?
नाही, बरेच दिवस फॅन फॉलोअर्स आणि आमची पण आणि अखंड महाराष्ट्राची इच्छा होती की हे दोन्ही बैल एकत्र पळली पाहिजे आणि ते कुठंतरी सगळ्यांनी एक पाऊल मागं घेऊन तो पायरा केला आणि ती गाडी मैदानामध्ये पळवली.
आता फॅन फॉलोईंगचं तुमचं ह्या पायऱ्याबद्दल फॅन फॉलोईंगचं म्हणणं काय की म्हणजे लोकांना बरं वाटतंय का अजून काय लोकांच्या मनात क- म्हणजे असे कुचकुच वगैरे काय आहे?
नाही, सगळ्यांना लय भारी वाटलं गाडी पळल्यावर आणि गाडी एकदम भारी पळली, खूप लोकांना आनंद झाला.
धन्यवाद. परवा झालेल्या घटनेबद्दल मग आपणाला काय म्हणायचं आहे का? राहुल सरांनी आता त्यात ब- बराचसा इंटरेस्ट घेतला.
हो.
नो कमेंट. धन्यवाद.
आणि बरं का, सगळ्यात महत्त्वाचं, मथुरबरोबर बकासुर पळाला, अखंड महाराष्ट्राचं स्वप्न होतं. त्याचबरोबर दुसरं स्वप्न परवा त्यांनी विठ्ठल केसरीला एक पूर्ण केलं. आमचे मार्गदर्शक स्वर्गीय रणजित सर निंबाळकर आज ते या ठिकाणी म्हणजे त्यांचं मागं त्यांना देवाज्ञा झाली. त्यांना समस्त बैलगाडी मालकांच्या वतीनं, समालोचक संघटनेच्या वतीनं, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. आणि एक फॅन फॉलोअरची इच्छा म्हणून त्यांनी सर्जा आणि बकासूर ही सुंदर अशी जोडी परवा कातर खटावला पळाली आणि ती गाडी फायनलसाठी पात्र झाली. अनेकांनी परत एकदा सांगितलं की ही गाडी परत पळाली पाहिजे, पण ज्यावेळेला योग येईल त्यावेळेला नक्कीच ही गाडी पळेल आणि त्यांना पण शुभेच्छा देतो. समस्त पुन्हा एकदा जेवढे पाहणारे आहेत बैलगाडी शौकीन चालक मालक यांना महाराष्ट्रीयन बेंदूर सणाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
Check, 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 yeah, mic test one two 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 two. Yeah, check, check, yeah, check, yeah, check, yeah, check, yeah, check, yeah, check.
अरे मुळशीवाला बकासूर है. अरे हिंद केसरी निशान है. अरे शांभवाडी है कोरेगाववाला.